श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चौथा सोमवार आणि गोकुळाष्टमी एकाच दिवशी आलेले आहेत आणि आपण गोकुळाष्टमी कशी साजरी करणार आहोत ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा, सव्वीस ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी आहे, सोमवार आहे. या दिवशी आपल्याला खूप सेवा करायच्या आहेत. तर कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, कोणत्या मुहूर्तावर करायची किंवा मंत्र कोणते करायचे, सेवा सेवा कशी करायची आणि कृष्ण जन्म अष्टमी कशी साजरी करायची हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहिलं म्हणजे मुहूर्त. रविवारी पंचवीस ऑगस्ट रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे अष्टमी आणि सोमवारी सव सव्वीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे कृष्णांचा जन्म आपण सोमवारी बारा वाजता साजरा करणार आहोत. ज्यांच्याकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी के करत नाहीत त्यांनीही कृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करायची आहे. की काही ठिकाणी बघा लोक म्हणतात की आमच्या घरी कृष्णा जन्माष्टमी कधी आम्ही साजरी केली नाही किंवा आमच्याकडं प्रथा नाही, प्रथेचा भाग नाही. आपण जर मनापासून आपल्या इच्छा असेल की मला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे तर आपण करू शकता. काही मनात न शंका आणता आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. बघा, सोमवारी संध्याकाळी आपल्याला मांडणी करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. तर ती कशी करायची आहे ते बघणार आहोत. आपल्याला सेवा करायच्या अगोदर पूजा मांडणी करायची आहे. तर घरामध्ये जेवढी लोकं असतील त्यांनी सर्वांनी सेवा करायची आहे किंवा पूजा मांडणी क पूजेसाठी उपस्थित राहायचं आहे. कृष्ण जन्माष्टमी साजरी केली तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता येणार आहे किंवा ज्यांना संतान नाही किंवा मुलं नाहीत त्यांच्यासाठी ते संतान प्राप्तीसाठी तर आपण घरात आपल्या अष्टमी साजरी करायची आहे. तर बघा, पूजा मांडणी कशी करायची आहे पहिल्यांदा बघा, त्याच्या अगोदर सांगते तुम्हाला की कृष्ण गोपाळ, कृष्णाला गोपाळ म्हणतात, विष्णू म्हणतात, विष्णूचाच अवतार आहे तो. आणि असं सांगितलं जातं की बघा, कृष्ण जेव्हा गोकुळात राहत होता तेव्हा खूप नटखट होता. त्यांनी त्या नटखट स्वभावामध्ये आपल्याला खूप काही जीवनाचं सार, कसं जगायचं जीवन हे सांगून गेले आहेत. किंवा माणुसकी कशी जपायची, मित्र मित्रता काय असते हे कृष्णासारखं दुसरं कोणी सांगू शकत नाही की मित्र कसा करावा, मित्र कसा असावा. खूप त्यांनी मैत्रीचे पण खूप त्यांनी उदाहरण आपल्यासमोर ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे बघा, आपण गीता गीतेत खूप ज्ञान आहे, कारण गीता गीतेला ज्ञान ज्ञानाचं अमृत मानलं जातं. खूप गीतेमध्ये ज्ञान आहे. माणसाला जीवन जगत असताना खूप उपयोगी अशा जीवनाच्या ज्या संकल्पना आहेत त्या गीतेमध्ये सांगितलेल्या आहेत. श्रीकृष्णाने अर्जुनाला अर्जुनाला जे गीतातून ज्ञान सांगितलं आहे, म्हणून आपण जीवनात येऊन एकदा तरी गीता ग्रंथ वाचावा, म्हणजे आपल्यालाही कळेल की आपल्या जीवनामध्ये आपण कसं जगावं किंवा जगण्याचा काय मार्ग आहे हे आपल्याला गीतेमधून कळेल. आता कोणतीही सेवा सेवा करण्या अगोदर आता पूजा मांडणी करायची आहे आपल्याला. कोणतीही सेवा करण्या अगोदर आपण दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. ही मांडणी आपल्याला बारा वाजायच्या अगोदर करून घ्यायची आहे. तुम्ही एखाद्या चौरंगावरती ते मांडायचं आहे, ती सजाव सजवू शकता. तिथे तुमच्याकडे जर पाळणा असेल तर छोटासा पाळणा तयार करू शकता किंवा विकत आणू शकता आणि तो तिथं ठेवू शकता. आणि जसं आपण आपल्या लहान मुलांच्या बारशाला ज्याप्रमाणे डेकोरेशन करतो किंवा फुलांची सजावट असेल किंवा तुम्हाला ज जसं तुमच्या आयडिया असतील त्याचप्रमाणे तुम्ही सजावट करून घ्यायची आहे. त्यानंतर बारा वाजता आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्ही ही सेवा संतान प्राप्तीसाठी करत असाल तर ती ते तीर्थ दोघांनी म्हणजे आपल्या नवरा बायकोनी दोघांनी ते प्राशन करायचं आहे. ज्यांना संतान नाही त्या त्या जोडीने अभिषेक दोघांनी मिळून करायचा आहे. ज्या कारणे जर तुम्ही दवाखाना करत असाल बाळासाठी तर त्याला आपल्या देवाची साथ लागते, म्हणून श्रीकृष्णांची जर तुम्ही अभिषेक केला तर तुम्हाला ते प्राशन केलं तर तुम्हाला संतान प्राप्ती होऊ शकते. त्याचप्रमाणे हा अभिषेक करत असताना पहिल्यांदा आपल्याला पाण्याने करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने करायचा आहे, नंतर पाण्याने करायचा आहे, असा अभिषेक घालायचा आहे. जर तुम्ही श्रीसुक्तम किंवा पुरुषसुक्तमचं पठण नाही करू शकत तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. भगवान विष्णूंचा जे दशावतार आहेत त्यातला हा श्रीकृष्णांचा आठवा अवतार आहे. जर तुमच्या घरात शंख असेल तर त्याने तुम्ही अभिषेक घातला तरीही चालेल. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्याला वस्त्र परिधान करायचं आहे आणि खूप अशी छान सजावट करायची आहे. त्यांना मोरपीस असलेले एखादं तुमच्याकडे जर मुकुट असेल तोही घालायचा आहे. त्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जन्मा जन्माष्टमी साजरी करायची आहे. आपल्याला जर श्रीकृष्णांचा पाळणा म्हणायचा आहे. श्रीकृष्णाचा पाळणा आपण यूट्यूबवर कुठेही तुम्हाला मिळून जाईल, तो लावायचा आहे. त्यानंतर श्रीकृष्ण श्रीकृष्णांचा पाळणा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे श्रीकृष्णांची. तुम्ही विष्णूंच्या आरती म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला बघा नैवेद्य अर्पण करायचं आहे. बघा आता आपण असं म्हटलं जातं की श्रीकृष्णांना छप्पन भोग ला आपण चढवत असतो, पण आपल्याकडे एवढे काय शक्य नसते. जर कुणाला शक्य असेल तर तुम्ही ते छप्पन भोग लावू शकता. जर आपल्याकडे नसेल तर आपण पंजरी म्हणजे धने आणि ड्रायफ्रूट यापासून बनवलेली असते, त्याला पंजरी म्हणतात. ती पंजरी ही श्रीकृष्णांना नैवेद्यात देऊ शकता. त्यानंतर पोहे, दही पोहे किंवा ताक पोहे किंवा दूध पोहे असं भिजवून त्याचाही नैवेद्य श्रीकृष्णांना अर्पण करू शकता. त्याप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीकृष्णांना जे आवडत होतं ते म्हणजे लोणी, याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. काही नाही झालं तर तुमच्याकडे फळं असतील त्याचाही नैवेद्य श्रीकृष्णांना दाखवला तरी चालतो. असं काही नाही, आपण जे आपण जे मनापासून जे आपल्या देवासाठी करतो ते खूप महत्त्वाचं असतं, भाव महत्त्वाचा असतो शेवटी. त्यामुळं आपल्याला आपल्या घरात जे अवेलेबल आहे त्याचा आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर बारा एकोणचाळीसला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. त्यामध्ये काय करायचं आहे तर आपल्याला भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय याचं पठण करायचं आहे. आणि तुम्ही विष्णू सहस्त्रनामही म्हणू शकता किंवा नुसतं गीतेचा भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. जर तुम्हाला उपवास सोडायचा असेल तर बारा एकोणचाळीस नंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता किंवा गोपा तुम्ही गोपाळकाला झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो त्यानंतरही उपवास सोडू शकता. काही ठिकाणी गोपाळ गोपाळकाल्याचा दहीहंडीचा खूप मोठा कार्यक्रम असतो, त्यानंतरही उपवास सोडू शकता. आणि पूजा जी मांडलेली आहे ती उचलायची कधी तर गोपाळकाला झाल्यानंतर तुम्ही ती पूजा मांडणी उचलू शकता. अशी आपल्याला ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. सर्वांनी साजरी करावी, कारण श्रीकृष्णांची सेवा केल्यानंतर आपल्याला विष्णूंच्या सेवेचं फळ मिळतं. म्हणून ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्याला जर संतान प्राप्तीसाठी करत असाल तर अवश्य करा. दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.